नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. थंडी सुरू आहे आणि थंडीच्या दिवसांमध्ये आवर्जून बनवला जाणारा पदार्थ आज आपण बनवतोय, तो सुद्धा कोणतीही मेहनत न घेता कमी साहित्यामध्ये आणि फक्त वीस ते पंचवीस मिनिटात तयार होणार. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी दीड किलो गाजरं घेतले आहेत. गाजरं स्वच्छ धुवून त्याच्यावरची साल काढून घेतली आहे. तर प्रत्येक वेळी आपण हा पदार्थ बनवताना गाजर खिसून घेतो, पण आज मी तुम्हाला सर्वात सोपी पद्धत सांगणार आहे. तुम्हाला गाजर खिसून घेण्यासाठी तासन तास वेळ घालवायची अजिबात गरज नाही. तर या ठिकाणी मी तुम्हाला जसं दाखवतेय त्या पद्धतीने एकदम बारीक असं हे गाजर कट करून घ्यायचं. तुमच्याजवळ असणाऱ्या मिक्सरच्या भांड्याला जर धार व्यवस्थित असेल तर गाजर मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि आता राहिलेली सर्व गाजरंसुद्धा आपण याच पद्धतीने चिरून घेऊयात. या ठिकाणी मी तुम्हाला दीड किलो गाजर आहे त्याप्रमाणे सर्व साहित्याचं प्रमाण किती लागेल ते सुद्धा सांगणार आहे. तर इथे मी सर्व गाजर या पद्धतीने चिरून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे चिरून घेतलेलं गाजर आहे ते एक ते दोन मूठ काढून घ्यायचं. जास्त प्रमाणामध्ये गाजर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं नाहीये, थोडं थोडंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे, कारण आपण मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत हे वाटून घेणार आहे. तर इथे मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करत हे गाजर मी वाटून घेतलं आहे. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता. आपण लहान खिसणीने जसं हे गाजर खिसून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीचं टेक्स्चर या गाजराला आलं आहे. आता हे वाटून घेतलेलं गाजर आपण एखाद्या भांड्यामध्ये किंवा बाउलमध्ये काढून घेऊयात. तर या ठिकाणी जसं मी सांगितलं आहे त्या पद्धतीने मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत हे गाजर जर तुम्ही वाटून घेतलं तर गाजर किसल्यासारखंच टेक्स्चर याला येतं, पडत नाही.
त्याचप्रमाणे याच्या चवीमध्ये सुद्धा काहीही फरक
हा पदार्थ बनवून झाल्यानंतर सुद्धा जसा हा पदार्थ आपण गाजर खिसून घेतल्यानंतर बनवतो ना, दिसायला सुद्धा तसाच दिसतो. आता या पद्धतीनेच जे चिरून घेतलेलं राहिलेलं गाजर आहे ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं, मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवायचा आणि वाटून घ्यायचं. तर इथे चिरून घेतलेलं सर्व गाजर म्हणजे मी जे दीड किलो गाजर घेतलं होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत वाटून घेतलं आहे. आणि इथे आपला गाजराचा किस तयार झालाय. आणि आता आपण फक्त दोन ते तीन चमचे तुपाचा वापर करून हलवायांजवळ मिळतो तसाच गाजराचा हलवा बनवूयात. त्यासाठी मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन मोठे चमचे तूप घालायचं. जर या ठिकाणी तुम्ही तूप घेण्यासाठी पोहे खायचा चमचा वापरत असाल तर त्या चमच्याने तीन चमचे तूप घ्यायचं आहे. आता हे तूप पूर्ण वितळू द्यायचं आणि हलकंसं गरम करून घ्यायचं.
तर इथे हे तूप पूर्णपणे वितळलं आहे, हलकंसं गरमसुद्धा झालं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी तेरा ते चौदा काजू घेतले होते, त्याचे असे मोठे तुकडे करून घेतले आहेत. ते काजूचे तुकडे तुपामध्ये घालायचे आणि हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता काजू मी हलकासा रंग बदलेपर्यंत तुपामध्ये छान असे भाजून घेतले आहेत. आता हे भाजून घेतलेले काजू आपण एखाद्या डिशमध्ये काढून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही तुम्हाला आवडतात ते सर्व ड्रायफ्रूट्स घालू शकता, जसं की मनुके, बदाम किंवा पिस्त्याचे काप. त्यानंतर आता कढईमध्ये जे तूप शिल्लक आहे त्यामध्येच आपण जे गाजर मिक्सरला फिरवून त्याचा किस तयार करून घेतला होता तो गाजराचा किस या तुपामध्ये घालायचा. गाजराचा किस तुपामध्ये घालताना लक्षात ठेवा, तूप जास्त कडकडीत गरम नसायला पाहिजे, फक्त हलकंसं गरम असावं. तूप जर ड्रायफ्रूट्स तळून घेताना किंवा काजूचे काप तळून घेताना जास्त गरम झालं असेल तर थोडा वेळ गॅस बंद करा, त्यानंतर गॅस चालू करा. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवा आणि त्यानंतरच हा तयार करून घेतलेला गाजराचा किस म्हणजे वाटून घेतलेलं गाजर तुपामध्ये घाला. तर इथे सर्व गाजर मी तुपामध्ये घातलं आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो आहे. आता हे गाजर या तुपामध्ये आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि चमच्याने किंवा उलटण्याने मंद आचेवरती सुरुवातीला एक दोन ते तीन मिनटं म्हणजे गाजर तुपामध्ये पूर्णपणे मिक्स होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. तर इथे एक दोन ते तीन मिनटं हे गाजर मी मंद आचेवरती तुपामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता गाजराचा तुम्हाला हलकासा रंग बदललेला सुद्धा दिसत असेल. त्यानंतर जर तुमच्याजवळ वेळ असेल तर तुम्ही गॅसचा फ्लेम मीडियम करून हे गाजर उलटण्याने एकसारखं परतून घेत मिक्स करत राहू शकता. जर तुमच्याजवळ वेळ नसेल तर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. अशा पद्धतीने कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती एक तीन ते चार मिनटं हे गाजर वाफवून घ्यायचं. तर इथे एक तीन ते चार मिनटं झाले आहेत, झाकण काढूयात आणि हे गाजर खालून एकसारखं हलवून घेऊयात. गाजरामध्ये मॉइश्चर असतं, त्यामुळे झाकण ठेवून हे गाजर मंद आचेवरती जर एक तीन ते चार मिनटं कंटिन्यू वाफवून घेतलं तरी गाजराला सुटणाऱ्या पाण्यामुळे किंवा त्यामध्ये असणाऱ्या मॉइश्चरमुळे गाजर खाली लागून करपत नाही. झाकण काढल्यानंतर गाजर खालून एकसारखं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. तर इथे बऱ्यापैकी हे गाजर मी तुपामध्ये छान वाफवून घेतलं आहे. तुपाचा छान घमघमाट सुटलाय. त्यानंतर आता यामध्ये अर्धा लिटर दूध घालायचं. तर इथे हा हलवा बनवण्यासाठी आपण खव्याचा वापर अजिबात करणार नाहीये, त्यामुळे या ठिकाणी दूध घेताना फुल क्रीम दूध घ्यायचं आहे. त्याचसोबत दूध वापरताना दुधावरती आलेली मलईसुद्धा म्हणजे सायसुद्धा यामध्ये घालायची आहे. आणि दुधाचं प्रमाण या ठिकाणी दीड किलो गाजरासाठी फक्त अर्धा लिटर वापरायचं आहे.
जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये दुधाचा वापर केलात तर जो हलवा आपण बनवतोय त्याचा रंग पूर्णपणे बदलतो आणि पूर्णपणे पांढरा असा हा हलवा होतो. त्यामुळे दुधाचं प्रमाण दीड किलो गाजरासाठी अर्धा लिटर एवढंच वापरा, जास्त प्रमाणामध्ये दूध वापरू नका. दूध घातल्यानंतर मी गॅसचा फ्लेम मीडियम केला होता. मीडियम फ्लेमवरती हे गाजर दुधामध्ये मी छान असं मिक्स करून घेतलं आहे, एकजीव करून घेतलं आहे. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पुन्हा पूर्णपणे लो करायचा, कढईवरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा हे गाजर दुधामध्ये एक तीन ते चार मिनटं छान असं शिजवून घ्यायचं. तर इथे तीन ते चार मिनटं झाले आहेत, गाजर दुधामध्ये छान शिजवून घेतले. झाकण काढूयात, गाजर खालून पुन्हा एकदा एकसारखं मिक्स करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आपण जेव्हा यामध्ये दूध घातलं होतं तेव्हा या गाजराचा रंग पूर्णपणे पांढरा झाला होता. त्यानंतर थोडा वेळ हे गाजर आपण दुधामध्ये छान असं शिजवून घेतले, हलकासा कलर डार्क झालाय. त्यानंतर आता पुन्हा कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती पुन्हा हे गाजर दुधामध्ये एक तीन ते चार मिनटं छान असं शिजवून घ्यायचं. जर तुम्हाला वाटत असेल तर झाकण काढून खालून अधूनमधून एकदा मिक्स करून सुद्धा घेऊ शकता. तर इथे झाकण ठेवून पुन्हा मंद आचेवरती एक तीन ते चार मिनटं हा हलवा मी छान असा शिजवून घेतलाय. तुम्ही पाहू शकता आपण यामध्ये जे दूध घातलं होतं ते पूर्णपणे या गाजरामध्ये ऑब्झर्व झालं आहे, दूध पूर्णपणे आटलं आहे. पहिल्यापेक्षा हा गाजरचा हलवा तुम्हाला घट्टसर झालेला सुद्धा दिसत असेल. आता हा हलवा खालून एकसारखा मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती परतून घ्यायचा. तर इथे एक दोन ते तीन मिनटं हा गाजरचा हलवा मी मध्यम आचेवरती परतून घेतलाय. आता यामध्ये साखर घालायची. तर या ठिकाणी साखरेचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. या ठिकाणी दीड किलो गाजर घेतला आहे, त्यासाठी एक मोठी वाटी साखर घ्यायची आहे. वजनी प्रमाणामध्ये ही साखर एकशे पन्नास ग्रॅम इतकी आहे. जर तुम्ही घेतलेली वाटी लहान असेल तर दीड वाटी साखर घ्यायची आहे. मी घेतलेली वाटी मोठी होती त्यासाठी एक वाटी साखर वापरली आहे. आणि हे गोडाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे, कमी गोडसुद्धा होत नाही आणि जास्त गोडसुद्धा होत नाही. आता साखर घातल्यानंतर साखर या हलव्यामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. आता पुन्हा तुम्ही बघू शकता, सुरुवातीला जेव्हा आपण दूध घातलं होतं तेव्हासुद्धा हा गाजरचा हलवा पूर्णपणे पातळ झाला होता आणि या हलव्याचा रंगसुद्धा पूर्णपणे पांढरा झाला होता. आणि जसजसं हे गाजर आपण दुधामध्ये शिजवून घेतलं तसतसा या गाजराचा रंग डार्क झाला आणि घट्टसर झालं. त्याचप्रमाणे साखर घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता, जसजशी साखर या हलव्यामध्ये मिक्स होतीये जो गाजराचा हलवा आहे त्याचा रंग छान खुलून यायला लागला आहे आणि हलवासुद्धा सैलसर झालाय. आता साखर पूर्ण हलव्यामध्ये मिक्स केली की झाकण ठेवायचं आणि हा हलवा मंद आचेवरती एक चार ते पाच मिनटं छान असा वाफवून घ्यायचा. तर या ठिकाणी मी हा हलवा तीन ते चार मिनटं वाफवून घेताना मधून एकदा झाकण काढून हलवून घेतला होता. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवलं होतं. एक तीन ते चार मिनिटांनं पुन्हा झाकण काढले. हलवा खालून एकसारखा मिक्स करून घ्यायचा. अजूनही हा हलवा मला सैलसर वाटतोय, त्यामुळे हा हलवा मी अजून परतून घेणार आहे.
त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता हलव्यामध्ये आपण फक्त दोन चमचे तुपाचा वापर केला आहे, तरीसुद्धा बाजूनी हलव्यामध्ये छान तूप सुटायला लागलं आहे. आता या स्टेपला मी आणखी पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तूप यामध्ये घालणार आहे. तर या ठिकाणी या स्टेपला यामध्ये तूप घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल, पण गाजराच्या हलव्यामध्ये मला तूप थोडंसं जास्त असलेलं आवडतं, त्यामुळे मी घातलं आहे. तुम्ही सुद्धा घालून पहा, चव एकदम भन्नाट अप्रतिम लागते. तूप घातल्यानंतर आता हे तूप हलव्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. तूप हलव्यामध्ये मिक्स केलं की आता इथून पुढची स्टेप लक्षात ठेवा. गॅसचा फ्लेम लगेच मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवरती जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने एकदम जलद गतीने हा हलवा मिक्स करून घेत राहायचं. मध्यम आचेवरती हा हलवा पटकन एकसारखा मिक्स होतो, त्याचप्रमाणे छान घट्टसर व्हायला सुद्धा मदत होते. तरी ते एक तीन ते चार मिनटं मध्यम आचेवरती हा हलवा मी एकसारखा मिक्स करून घेतला आहे. त्याचप्रमाणे या हलव्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, मध्यम घट्टसर असा हा हलवा तयार झाला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण अजिबात खवा वापरणार नाहीये. तर खव्यासारखी चव येण्यासाठी आपण यामध्ये खव्याऐवजी चार चमचे मिल्क पावडर घेतली आहे, ती वापरणार आहोत. पोहे खायच्या चमच्यानी या ठिकाणी चार चमचे मिल्क पावडर तुम्ही वापरू शकता. आता जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही काय वापराल, तर या ठिकाणी तुम्ही शंभर ग्रॅम इतकं पनीर यामध्ये घातलं तरी चालेल. पनीर घातल्यामुळे सुद्धा या हलव्याची चव खूप छान लागते. मिल्क पावडर घातली की आता ती हलव्यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. थोडी थोडी मिल्क पावडर अजिबात घालायची नाही, एकसाथ सर्व मिल्क पावडर घालायची आणि ती हलव्यामध्ये मिक्स करून घ्यायची. या ठिकाणी तुम्हाला मिल्क पावडर हलव्यामध्ये घातल्यानंतर त्याच्या गुठळ्या झालेल्या दिसत असतील तर या गुठळ्या अजिबात मोडू द्यायच्या नाहीत. गुठळ्या झालेल्या आहेत तशाच त्या हलव्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. त्याचीच खरी चव लागते की यामध्ये आपण खवा घातला आहे अशीच. तर इथे मिल्क पावडर घातल्यानंतर मध्यम आचेवरती एक तीन ते चार मिनटं मी आणखी हा हलवा एकसारखा हलवून घेतलाय. हलव्याची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, त्याचसोबत हलव्याचा तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता किती छान आला आहे. फक्त दूध घालताना यामध्ये मी जी टिप सांगितली आहे ती लक्षात ठेवा. दीड किलो हलव्यासाठी फक्त अर्धा लिटर दूध वापरा, त्यापेक्षा जास्त नाही. दुधाचं प्रमाण जरी जास्त असेल तरीसुद्धा हा हलवा पांढरा होऊ शकतो, हलव्याचा रंग अजिबात खुलून येणार नाही. त्यानंतर आता यामध्ये एक चमचा वेलची पावडर, तळून घेतलेले काजूचे काप आणि एक मोठा चमचा मगजबी घेतली आहे ती घालायची. सर्व साहित्य या हलव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घेतलं की आता गॅस बंद करायचा आणि हा गरमागरम हलवाई स्टाईल एकदम मौसूद आणि दाणेदार गाजरचा हलवा सर्व करायचा. हा गाजरचा हलवा तुम्ही थंड करून खाऊ शकता, गरमागरम आहे तेव्हा खाऊ शकता. मला हा हलवा गरम असताना छान वाटतो, तुम्हाला कसा आवडतो, थंड की गरम, ते मला कमेंट करून नक्की सांगा.
आता हा गाजरचा हलवा आपण सर्व करूयात. तर इथे हा गाजरचा हलवा मी सर्व केलाय. एकदम मस्त मऊसूद दाणेदार हलवाई स्टाईल आपला गाजरचा हलवा तयार आहे. वरून थोडेसे गार्निशिंग करायचे जे आपण ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते त्यांनी, आणि त्यासोबतच यामध्ये मी वरूनसुद्धा थोडंसं मगजबी घालणार आहे. याने हा गाजरचा हलवा चवीला तर भन्नाट लागतोच, पण दिसायला सुद्धा सुंदर दिसतो. त्याचप्रमाणे या गाजरच्या हलव्याचा रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता. यामध्ये आपण कोणताही फूड कलर वापरला नाहीये तरीसुद्धा किती सुंदर रंग आला आहे. त्याचप्रमाणे इथे मी तुम्हाला हलवा दाखवते, छान मऊसूद आणि दाणेदार तयार झाला आहे. जे साखरेचं प्रमाण घातलं आहे ते सुद्धा एकदम परफेक्ट आहे. आणि दुधाचं प्रमाण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, दीड लिटर गाजरासाठी अर्धा लिटर दूध परफेक्ट आहे. जेवढं दुधाचं प्रमाण सांगितलं आहे तेवढंच वापरा, तुम्ही बनवलेला हलवा अप्रतिम होईल. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.